दुःख रेड्याला आणि डाग पकालीला हा वाक्यप्रचार आपण नेहमी ऐकत आलेलो आहे. याच वाक्याला साजेसा प्रकार करून दाखवलाय राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या कर्मचाऱ्यांनी. नक्की प्रकार घडला काय, पाहूया सविस्तर बातमीच्या माध्यमातून. माण तालुक्यातील लोधवडे गावच्या हद्दीतील अवैध दारू विक्री होत असल्याची गोपनीय खबर उत्पादन शुल्क विभागाच्या टीमला रविवारी मिळाली. रविवारी रात्री सातारा पंढरपूर रोडवर असलेल्या लोधवडे पाटीजवळ टीम येऊन धडकली. मिळालेल्या गोपनीय खबरीनुसार लोधवडे गावात कारवाई न करता टीमनं आपला मार्च एंड टार्गेट पूर्ण करण्यासाठी सर्वसामान्य लोकांना आपल्या कारवाईचा निशाणा बनवलं. एका लग्न समारंभातून सनई वाजवून घरी चाललेल्या सूर सनईवाल्यांना या टीमनं दारू विक्री होत असल्याच्या ठिकाणी बोलावून या कारवाईचा बनाव केला. त्या सनईवाल्यांनी दारूला स्पर्श देखील केला नव्हता. अधिकाऱ्यांनी अचानकपणे आपल्याला पकडल्यानं सूर सनईवाले सर्वसामान्य वाजंत्री मात्र पुरते गांगरून गेले. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी त्यांना गोंदवले खुर्दच्या ग्रामीण रुग्णालयात आणलं. या ठिकाणी मात्र अल्कोहोल टेस्टऐवजी त्यांचा बीपी तपासण्यात आला. त्याबद्दल त्यांना गोळ्या देण्यात आल्या. कारवाई करण्यासाठी राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी आणलेल्या गाडीवर राज्य उत्पादन शुल्क विभागाचा कोणताही लोगो नव्हता. या एकूण प्रकाराचं आपल्या मोबाईलवर शूटिंग करणाऱ्या माण तालुका डिजिटल मीडियाच्या शिलेदाराला देखील राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी सुरुवातीला दमदाटीची भाषा वापरली. मात्र आम्ही या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांना भेटणार असल्याचं सांगितल्यानंतर राज्य उत्पादन शुल्क विभागाचे अधिकारी गोंदवले खुर्दच्या दवाखान्यासमोर चांगलेच थंडावलेले बघायला मिळाले. नियमानुसार न्यायालयातून जोपर्यंत एखाद्या व्यक्तीला आरोपी घोषित केलं जात नाही तोपर्यंत तो व्यक्ती संशयित असतो. असं असताना राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या अधिकाऱ्यांनी संबंधित न दारू पिलेल्या सर्वसामान्य सनई वाजंत्री लोकांचे चेहरे सताड उघडे ठेवून फोटो सेशन केलं. राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या सर्वसामान्य लोकांवरील या कारवाईमुळं माण तालुक्यासह संपूर्ण सातारा जिल्ह्यात मात्र चांगलीच खळबळ उडाली आहे. हा एकूण प्रकार लक्षात घेता राज्य उत्पादन शुल्क विभागाला गावोगावी चाललेली अवैध दारू विक्री दिसत नाही का? राज्य उत्पादन शुल्क विभाग राजकीय लोकांच्या हाताखालील बाहुली बनवून सर्वसामान्यांवर कारवाईचा बडगा करत आहे का? ड्राय डे दिवशी बार चालू ठेवणाऱ्यांवर कारवाई न करणाऱ्या राज्य उत्पादन शुल्क विभागाचं डोकं ठिकाणावर आहे का? राज्य उत्पादन शुल्क विभागाच्या या कारनाम्यांबद्दल त्यांना कोणता पुरस्कार द्यायला पाहिजे? असे अनेक संतप्त सवाल आता लोकांमधून उपस्थित केले जाऊ लागले. आपला आवाज न्यूजसाठी संदीप जठार.